चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vitthal kangane या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनस्वी स्वागत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत येणाऱ्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता परीक्षा TET teacher eligibility and intelligent test दोन हजार पंचवीसमध्ये होणारी ही परीक्षा आहे. आता त्याचे फॉर्म भरणं चालू झालेले आहेत. मे महिन्याच्या चोवीस तारखेपासून ही परीक्षा चालू होत आहेत. येणाऱ्या <clears throat> भावी शिक्षकांना या परीक्षेच्या आपण कशा पद्धतीने ही परीक्षा असेल, काय असेल या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी बोलणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे विकी कुटे, मी जिल्हा परिषद जळगाव या ठिकाणी मुक्ताईनगर या ठिकाणी शिक्षण सेवक म्हणजेच शिक्षक या पदावर मी कार्यरत आहे. आणि मी तुम्हाला आत्ता जी काही परीक्षा होणार आहे त्या परीक्षेच्या संदर्भामध्ये अभ्यासक्रम कशा पद्धतीने असेल, परीक्षा कशा पद्धतीने असेल आणि परीक्षेमध्ये काय काय विचारलं जाईल या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. चला मग विद्यार्थी मित्रांनो, बघा ही जी काय टेट नावाची परीक्षा आहे, T A I T TET, okay, दोन हजार पंचवीसमध्ये ही परीक्षा होणार आहे आणि ही तिसऱ्या क्रमांकाची आपली परीक्षा असून या परीक्षेमध्ये जे डी एड बी एड धारक आपले पात्र विद्यार्थी आहेत, टी ई टी पात्र विद्यार्थी आहेत, सी टी ई टी पात्र विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा आपल्याला या ठिकाणी देता येणार आहे. तर मग या परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीनं आहे याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहू आणि नंतर आपल्याला बघायचं आहे की परीक्षेमध्ये आपल्याला यश कशा पद्धतीने मिळवायचं आहे. ओके, चला मग बघा, तर या परीक्षेचं जर का आपण स्वरूप पाहिलं तर ही जी काय परीक्षा आहे या परीक्षेचा ऑनलाईन अर्ज भरण्याचा दिनांक आहे. अर्ज भरण्याचा दिनांक आपल्याला चालू झालेला आहे सव्वीस एप्रिलपासून. सव्वीस एप्रिल ते फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे आपल्याकडे दहा मे पर्यंत. बघा, सव्वीस एप्रिलपासून दहा मे पर्यंत आपल्याला फॉर्म भरायची तारीख आहे आणि या फॉर्म भरत असताना आपली परीक्षा होणार आहे कधीपासून, तर परीक्षेचा दिनांक आहे, परीक्षा दिनांक आहे आपला विद्यार्थी मित्रांनो चोवीस मे पासनं ही परीक्षा चालू होणार आहे, तर पाच जून पर्यंत ही परीक्षा आपली चालणार आहे. ऑनलाईन बेस परीक्षा आहे, कम्प्युटरवर ही परीक्षा होणार आहे. मागच्या दोन हजार बावीसच्या टेटमध्ये पण या पद्धतीनं परीक्षा झाली होती. आता बघायचं आहे आपल्याला चोवीस मे पासनं पाच जूनपर्यंत विद्यार्थ्याच्या संख्येनुसार, म्हणजे जसे जसे विद्यार्थ्यांचे अर्ज येतील त्यांचं डिवायडेशन करून आपल्याला चोवीस मे पासनं पाच जूनपर्यंत ही परीक्षा आपली या ठिकाणी चालणार आहे. क्लिअर आहे. आता जर का आपण याच्यामध्ये बघितलं तर अभ्यासक्रम कशा पद्धतीचा असणार आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अभ्यासक्रम जर का आपण बघितला <clears throat> तर याच्यामध्ये अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता या दोन विषयावर ही परीक्षा असणार आहे. तर अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता याच्यामध्ये आपल्याला यश कसं मिळवायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगतो. बघा, अभियोग्यता म्हटलं तर अभियोग्यतेवर आपल्याला एकशे वीस प्रश्न असणार आहेत. किती प्रश्न असणार आहेत तर एकशे वीस, आणि एकशे वीस प्रश्नांना एकशे वीस गुण आहेत. एकशे वीस प्रश्नांना एकशे वीस गुण. आणि बुद्धिमत्तेचा जर का आपण विचार केला तर ऐंशी प्रश्न बुद्धिमत्तेचे आहेत, त्याला ऐंशी गुण आहेत. एकूण प्रश्न आपल्याकडे आहेत दोनशे प्रश्न आणि या दोनशे प्रश्नांसाठी गुण आहेत दोनशे गुण. क्लिअर आहे? तर दोनशे प्रश्न दोनशे गुण, या दोनशे प्रश्नांसाठी आपल्याला कालावधी आहे, वेळ देण्यात देण्यात आलेला आहे एकशे वीस मिनिट. एकशे वीस मिनिट म्हणजे किती, तर आपले दोन तास. दोन तासामध्ये एकशे वीस मिनिटामध्ये आपल्याला दोनशे प्रश्न कव्हर करायचे आहेत. आता बघा, याच्यामध्ये जर का आपल्याला आपल्याला आवडतं, समजा आपला एखादा विषय बुद्धिमत्ता आहे, ऐंशी मार्काला बुद्धिमत्ता आहे, म्हणजे आपलं फोकस कशावर राहणार आहे, बुद्धिमत्तेवर. पण जर का मागच्या वेळेचं जर का दोन हजार बावीसची जर का आपण टेट परीक्षा पाहिली विद्यार्थी मित्रांनो, तर बुद्धिमत्तेचा प्रश्न पाहून एक एक प्रश्न दोन दोन पानाचा, पोरं कोमात. अक्षरशः मी आमच्या Vitthal Kangane V K क्लासवर स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी परभणी या ठिकाणी मागच्या <clears throat> सात ते आठ वर्षापासून बुद्धिमत्ता हा विषय शिकवत होतो. सुरुवातीला परीक्षा हॉलमध्ये गेल्याच्या नंतर मला कॉन्फिडन्स होता, चला बुद्धिमत्ता विषय आपला विषय, आपण सात आठ वर्षापासून बुद्धिमत्ता शिकवायलो, ऐंशी प्रश्न, रिझल्ट इझी गोईंग आहे. पण पहिल्यांदा ज्यावेळेस मी बुद्धिमत्तेचा प्रश्न पाहिला हॉलमध्ये गेल्या गेल्या, पहिला प्रश्न आला माझा कम्प्युटरवर बुद्धिमत्तेचा, आणि प्रश्न पाहिला मी तर प्रश्न दोन पेजचा. ते आपलं माऊस जे असते ते असं स्क्रोल करू करू मी खाली पाहिलो, वरचं काय वाचले खालपर्यंत येईपर्यंत विसरून चाललो. म्हणजे ते वाचण्यामध्ये दोन मिनटं चाललेत, प्रश्न समजायला तीन मिनटं चाललेत आणि मग उत्तर सोडवायला दोन मिनटं, याच्यातच सात मिनटं चाललेत. त्याच वेळेला माझ्या क्षणा डोक्यामध्ये कल्पना आली, साला जर का आपण बुद्धिमत्तेच्या मागं लागलो तर आपल्याला वेळ उरणार नाही. काय होणार आहे? वेळ उरणार नाही, कारण की दोन दोन पानाचा प्रश्न होता. त्यावेळेस मी काय केलं, एकशे वी आपले ऐंशी बुद्धिमत्तेचे प्रश्न होते, ऐंशीला ऐंशी बुद्धिमत्तेचे प्रश्न स्किप करून टाकले, डायरेक्टली स्किप. मागच्या सात आठ वर्षापासून मी स्वतः बुद्धिमत्ता शिकवत असताना मी स्वतः बुद्धिमत्तेचे प्रश्न स्किप केले. आता मी केले म्हणजे याचा अर्थ तुम्ही करावा असं नाही, बरं आहे. आपल्याला यावर पर्याय काढता येतो, पण पर्याय काढत असताना असताना पेपरमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला टाईम मॅनेजमेंट फार महत्त्वाचं आहे. ते टाईम मॅनेजमेंट करताना मी सुरुवातीला का काय केलं, टार्गेट केलं या एकशे वीस प्रश्नांवर अभियोग्यतेच्या. एकशे वीस प्रश्न अभियोग्यतेचे होते, त्याच्यामध्ये मराठी होतं, त्याच्यामध्ये गणित होतं, त्याच्यामध्ये इंग्रजी होतं. क्लिअर आहे? मराठी व्याकरण, <clears throat> आपलं गणित, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, त्याचबरोबर बालमानसशास्त्राचे किंवा आपलं डी एड बी एडला आपण जे काय पाहिले त्यातले मानसशास्त्राचे काही प्रश्न होते. काही भाग जी एसचा होता, काही भाग चालू घडामोडीचा होता. तर मी सुरुवातीला टार्गेट केलं या एकशे वीस प्रश्नांवर. म्हणजे मराठीमध्ये आपल्याला वेळ लागत नाही, मराठी आपलं पाठ असतंय, क्लिअर आहे. मग त्या एकशे मराठीचे जे काही तीस प्रश्न होते त्याच्यामध्ये काय कर्ता कर्म शब्दाच्या जाती हे सगळं पाठ होतं डोक्यामध्ये, प्रश्न वाचला की सेकंदामध्ये उत्तर येत होतं. तर त्या पद्धतीनं केलं तर याच्यामध्ये मला एकशे वीस पैकी या एकशे वीस पैकी मला ब्याण्णव गुण मिळाले.
एकशे वीसपैकी ब्याण्णव. आणि नंतर हे एकशे वीस प्रश्न सोडवल्याच्या नंतर माझा टर्न गेला परत आपल्या बुद्धिमत्तेकडे. बुद्धिमत्तेपैकी जे मला हमखास येणारे होते, ज्याला मला वेळ द्यायची गरज लागणार नव्हती, अशा प्रश्नांकडे मी सुरुवातीला पाहिलं. कारण की हे प्रश्न सोडवत असताना आपल्याला टाईम मॅनेजमेंट फार महत्त्वाची गोष्ट आहे. क्लिअर आहे? तर मग ही गोष्ट करत असताना बुद्धिमत्तेचे मी प्रश्न सोडवले. आता शेवटी शेवटी मला देखील टाईम उरला नाही, कारण की बुद्धिमत्तेला सोडवायला माझ्याकडे जास्त वेळ नव्हता शिल्लक. माझ्याकडे चाळीस एक मिनिट शिल्लक राहिले होते. तर त्या चाळीस मिनिटापैकी जे मला हमखास येणारे होते ते मी सोडून टाकले. तर त्या हमखास येणाऱ्यापैकी मला या पूर्ण ऐंशीपैकी मला या ठिकाणी मार्क पडले समजा अडोतीस, कारण शेवटच्या प्रश्नांना मला वेळ नव्हता. तर असं माझं ब्याण्णव प्लस अडोतीस असं माझं टोटल आलं एकशे तीस. एकशे तीसवर मला जळगाव जिल्हा परिषद भेटली, मला माझं परभणी पण भेटत होतं. फक्त बायचान्स या ठिकाणी कंडिशन अशी झाली की परभणीला आमच्या कॅटेगरीची जागा नव्हती. एकशे तीस गुण मिळाले. चला जिल्हा परिषद जळगाव भेटली, आनंदी आहे, सर्व गोष्टी चांगल्या चालू आहेत. पण सांगण्यास तात्पर्य की हा पेपर सोडवत असताना या पेपरमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे टाईम मॅनेजमेंट, ती करता येणं गरजेचं आहे. तर एकशे तीस मार्क भेटले, सफिशियंट होते आणि दोन हजार बावीसच्या टेटमध्ये एकशे तीस हा फार चांगला स्कोअर होता. क्लिअर आहे? चला आता याच्यामध्ये आता जर का परत पाहिलं आपण तर अभियोग्यतेमध्ये आपल्याला काय काय विचारतात, तर तुम्हाला सांगितलं मराठी व्याकरण आहे, गणित आहे, इंग्रजी व्याकरण आहे. आता याच्यामध्ये थोडंफार मानसशास्त्राचा भाग आहे, त्याच्यामध्येच कल, आवड, समायोजन, अवकाशीय क्षमता हे जे काय आपले टॉपिक आहेत हे देखील यामध्ये विचारले जात असतात. क्लिअर आहे? तर आता हा झाला अभ्यासक्रमाचा भाग. आता यात जर का आपण पाहिलं या परीक्षेला शुल्क जर का पाहिलं आपण फीस, तर या परीक्षेची फीस आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> जर का ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर खुला गट हा जर का असेल तर खुल्या गटाला फीस आहे आपल्याकडं नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर जर का कॅटेगरी असेल, कास्टमध्ये जर का विद्यार्थी असेल तर त्याच्यासाठी फीस आहे आठशे पन्नास रुपये. ओपनमध्ये असेल नऊशे पन्नास, कॅटेगरीमध्ये असेल तर आठशे पन्नास. आता जर का पाहिलं याच्यामध्ये महत्त्वाची कन्सेप्ट आहे <clears throat> की पात्रता काय असणार आहे. या परीक्षेसाठी जर का आपण पात्रतेचा विचार केला तर पात्रता आहे <clears throat> एक ते पाचचा वर्ग असेल त्यासाठी डी एड आहे, वरचा वर्ग असेल बी एड आहे. एक ते पाचच्या वर्गाला महत्त्वाची संकल्पना आहे, एक ते पाचच्या वर्गासाठी आपल्याला T E T teacher eligibility test किंवा सी टी ई टी सेंट्रलची जी काही एक्झाम आहे ती C T E T. Clear आहे? तर या सी टी ई टीचा पेपर क्रमांक एक हा पास असणं आवश्यक आहे वर्ग एक ते पाचसाठी. त्यानंतर वर्ग सहा ते आठसाठी जर का आपण पाहिलं तर यासाठी आपल्याला ग्रॅज्युएशन आवश्यक आहे.
तर या ग्रॅज्युएशनमध्ये आपल्याला <clears throat> paper क्रमांक दोन, सहा ते आठसाठी पेपर क्रमांक दोन, एक ते पाचसाठी टी ई टी पेपर क्रमांक एक किंवा सी टी ई टी paper क्रमांक एक किंवा आणि जर सहा ते आठसाठी जर का आपल्याला जायचं असेल पदवीधरसाठी तर आपल्याला पेपर क्रमांक दोन हा आवश्यक आहे. आता सी टी ई टीच्या संदर्भात झालं. आता जर का आपण पाहिलं तर महत्त्वाची कन्सेप्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, हा तो आपला जी आर आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची ही I B P एसची जी काही लिंक आहे. त्यानंतर जर का आपण पाहिलं ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे सव्वीस चार दोन हजार पंचवीस ते दहा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत. क्लिअर आहे, म्हणजे दहा मे पर्यंत आपल्याला हा अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर पाहिलं परीक्षा, परीक्षेचा कालखंड मी सांगितलं चोवीस मे पासून तर पाच जूनपर्यंत होणारी ही परीक्षा आहे. त्यानंतर ऑनलाईन आपलं जे का हॉल तिकीट आहे ते परीक्षेच्या सात दिवस अगोदर आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. हे बघा, परीक्षेच्या सात दिवस अगोदर आपल्याला या ठिकाणी हॉल हॉल तिकीट मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, टेन्शन घ्यायचं नाही. परीक्षेमध्ये आपल्याला या ठिकाणी जर का पाहिलं आपण तर निगेटिव्ह सिस्टीम नाही. निगेटिव्ह सिस्टीम नाही म्हणजे शेवटचे ज्या वेळेस आपल्याला पाच एक मिनटं उरलेले असतील त्यावेळेस धन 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 B C B C A B C D करून टाकायचं आणि दोनशे प्रश्नापर्यंत जायचं. कधी? शेवटच्या पाच मिनिटामध्ये. हां, सुरुवातीला जे आपल्याला येते, जेवढं येते तेवढ्या पद्धतीनं आपल्याला पेपर सोडवायचा आहे. क्लिअर आहे? आता हे झालं. त्यानंतर आत्ताच लेटेस्ट बघा, एम पी एस सीमध्ये काय होतंय, एम पी एस सीची ज्यावेळेस आपण परीक्षा देत असतो त्यावेळेस ॲपियर जे काही विद्यार्थी असतात ना ग्रॅज्युएशनला, तर त्यांना देखील ती एम पी एस सीची परीक्षा देता येत असते. तर अशीच मागणी मागच्या काही दिवसापासून डी एड बी एड आपले जे काही धारक आहेत ते देखील मागणी करत होते. सर आमचं शासनाकडे मागणी करत होते की सर बापा आमचं आमचं डी एड चालू आहे, शेवटच्या वर्षामध्ये आम्ही आहोत, आमचं बी एड चालू आहे, शेवटच्या वर्षामध्ये आम्ही आहोत, मात्र आम्हाला ही परीक्षा देता येत नाही. तर शासनानं त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी आता कालचा जी आर आहे दोन मे दोन हजार पंचवीसचा, कालच्या तारखेचा तो जी आर आहे दोन मे दोन हजार पंचवीसचा. त्या जी आरमध्ये शासनानं असं सांगितलंय, जे मुलं शैक्षणिक आणि व्यावसायिक <clears throat> परीक्षा अभ्यासक्रम पात्र आहेत किंवा शेवटच्या वर्षामध्ये आहेत, म्हणजे डी एड किंवा बी एडच्या शेवटच्या वर्षात आहेत किंवा ज्यांनी परीक्षा दिलेली आहे मात्र रिझल्ट येणं बाकी आहे, अशा विद्यार्थ्यांना देखील ही टेट नावाची परीक्षा, टी ए आय टी शिक्षक अभियोग्यता परीक्षा देता येणार आहे. तर अशा विद्यार्थ्यांना देखील आता संधी आहे. म्हणजे आता कॉम्पिटिशन अजून वाढणार आहे, तर असे विद्यार्थी देखील कॉम्पिटिशनमध्ये येणार आहेत. मात्र अशा विद्यार्थ्यांना काय करावं लागणार आहे, ही परीक्षा ज्यावेळेस ते पास होतील याच्यामध्ये त्यांना जे काही गुण मिळतील त्यांचा निकाल थोडासा राखून ठेवण्यात येईल. हा कुठपर्यंत राखून ठेवण्यात येईल, ज्यावेळेस ज्यावेळेस त्यांची शैक्षणिक अर्हता पूर्ण होईल किंवा व्यावसायिक अर्हता पूर्ण होईल, मात्र येणाऱ्या एका वर्षाच्या कालावधीतच क्लिअर आहे? त्यांना ती पूर्ण करणं आवश्यक आहे. पूर्ण झाल्याचा पुरावा हा शासनाकडे त्यांना जमा करावा लागणार आहे आणि नंतर त्यावर विचार होईल आणि नंतर त्यांना या ठिकाणी जर खरंच ते पात्र असतील तर, I said खरंच पात्र असतील तर त्यांना त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात येईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही अभियोग्यता परीक्षा आहे, ही जी काही अंतिम प्रहार आपण बॅच चालू केलेली आहे आपल्या V K class ॲपमध्ये, या अभियोग्यता परीक्षेसाठी आपण स्पेशलाइज अशी बॅच चालू केलेली आहे आपल्या V K class ॲपमध्ये. कुठे बरं? V K class ॲपमध्ये. आपल्या बॅचचं नाव आहे अंतिम प्रहार batch. V K class app आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. विठ्ठल कांगणे प्ले स्टोअरला जरी टाकलं विठ्ठल कांगणे किंवा V K class तरी पण आपलं ॲप या ठिकाणी दिसून येईल. या बॅच या ॲपमध्ये अंतिम प्रहार नावाची बॅच आहे, फक्त आणि फक्त टेटसाठी. कशासाठी आहे? टेटसाठी. तर या अंतिम प्रहार बॅचमध्ये आता आपल्याकडे कालावधी फार कमी शिल्लक आहे. कालावधी कारण की आज जर का आपण पाहिलं तीन तारीख आहे किंवा चार तारीख आहे, तर येणाऱ्या चोवीस तारखेपासून परीक्षा सुरू होणार आहे. वीस ते पंचवीस दिवसाचा कालावधी आपल्याकडे शिल्लक आहे. या वीस ते पंचवीस दिवसाच्या कालावधीमध्ये फास्ट ट्रॅकमध्ये आपल्याला सिलेबस बघायचा आहे. याच्यामध्ये लाईव्ह लेक्चर तर होणारच आहेत, मात्र लाईव्हमध्ये आपण एवढा सिलेबस पूर्ण करू शकणार नाहीत. मात्र याच्यामध्ये रेकॉर्डेड लेक्चर, <clears throat> आता मी स्वतः आता सुट्ट्यांचा कालावधी आपल्याला सुट्ट्यांच्या कालावधीमध्ये आपण मॅरेथॉन स्पीडमध्ये असं लगे घोडा जसा पळतो नाही त्या स्पीडमध्ये दिवसभरामध्ये सहा सहा सात सात आठ आठ लेक्चर रेकॉर्ड करून आपल्या त्या बॅचमध्ये आपण टाकणार आहोत. तर या बॅचमध्ये आता जर का पाहिलं आपण इंग्रजी विषय आहे, इंग्रजी विषयामध्ये आपले खलसे सर आहेत. खलसे सरांचे जवळपास सध्याला बावन्न व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करण्यात आलेले आहेत. कशामध्ये? या अंतिम प्रहार बॅचमध्ये येणाऱ्या भावी शिक्षकांसाठी. त्याचनंतर गणित विषय आहे, <coughs> तर गणित विषय स्वतः आपले विठ्ठल कांगणे सर या ठिकाणी घेणार आहेत. कोण घेणार आहेत? Vitthal kangane sir. गणित विषय विठ्ठल कांगणे सर दररोज या ठिकाणी लाईव्ह घेणार आहेत. त्याचबरोबर त्यांचे रेकॉर्डेड व्हिडिओ सुद्धा या ठिकाणी असणार आहेत. बघा लक्ष द्या, कोण कोण आपले टॉपिक घेणार आहेत, तर खलसे सर आहेत इंग्रजी, कांगणे सर आहेत, महत्त्वाची संकल्पना आहे. <clears throat> गणित विषय आपले कांगणे सर घेणार आहेत. त्यानंतर बुद्धिमत्ता, आता बुद्धिमत्ता सगळ्यात जास्त वेटेज या विषयाला त्यामध्ये देण्यात आलेला आहे. तर बुद्धिमत्ता आपल्याला कशा पद्धतीनं कव्हर करायची आहे, कशा पद्धतीनं, आता मी स्वतः परीक्षा दिली, मी स्वतः टी ई टी पात्र आहे, स्वतः सी टी ई टी पात्र आहे, टी ई टी दो पेपर एक, सी टी ई टी paper दोन सर्व पात्र आहे, टेट पण पात्र आहे, टेटमध्ये रिझल्ट पण आहे, सर्व गोष्टी आहेत. म्हणून आणि मागच्या सात आठ वर्षाचा मला देखील अनुभव आहे स्पर्धा परीक्षा क्षेत्रामधला, म्हणून या ठिकाणामध्ये बुद्धिमत्ता हा विषय मी स्वतः घेणार आहे. क्लिअर आहे? <clears throat> बुद्धिमत्ता विषय, त्यानंतर गणित विषय kangane sir आहेत, इंग्रजी विषय आपले खलसे सर आहेत, त्यांचे जवळपास बावन्न व्हिडिओ आहेत. kangane सरांचे या ठिकाणी जवळपास आत्तापर्यंत चाळीस व्हिडिओ सध्या त्या बॅचमध्ये अपलोड करण्यात आलेले आहेत. माझे जवळपास छप्पन्न व्हिडिओ त्यामध्ये आपण अपलोड केलेले आहेत आणि दररोज लाईव्ह घ्यायचंच आहे. त्याचनंतर जी के जी एस जो काही विषय आहे तो <clears throat> जी के नावाचा विषय ते देखील आपले kangane sir घेणार आहेत. राहिला विषय मराठीचा, मराठी हा विषय आपले ए टी एम गुरु म्हणजेच मगर सर या ठिकाणी तो मराठी नावाचा विषय घेणार आहेत. <clears throat> Clear आहे, मगर सर त्या ठिकाणी मराठी नावाचा विषय घेणार आहेत. <clears throat> त्यानंतर जर का आपण हां Kangane sir, Vicky sir, Kangane sir, Magar sir. आता राहिला मानसशास्त्राचा काही भाग, तर मानसशास्त्राचा जो काही भाग आहे त्याच्या आपल्याला पी डी एफ नोट्स देखील मिळणार आहेत, पी डी एफ नोट्स देखील मिळणार आहेत. तर ह्या पी डी एफ नोट्स आहेत. आता या बॅचची फीस जर का तुम्ही विचारली तर कालावधी कमी आहे, महाराष्ट्रातला अभियोग्यताधारक गोरगरीब असल्यामुळं आपण या बॅचची फीस फक्त आणि फक्त दोनशे रुपये एवढी ठेवण्यात आलेली आहे. किती रुपये ठेवण्यात आलेली आहे? दोनशे रुपये. क्लिअर आहे. आणि या बॅचमध्ये <coughs> आता आतापर्यंत आपल्या क्लासचे स्वतः तर मीच एक उदाहरण आहे, मी तर लागलोय, आमचे मित्र कदम सर लागलेत, आमचे मित्र महत्त्वाची संकल्पना आहे शिंदे सर लागलेत, आमचे बरेच मित्र याच बॅचमधून आपण लागलेलो आहोत आणि सर्वांचं या ठिकाणी अनुभवाची सांगड आहे. सर्वजण या ठिकाणी आपलं ज्या पद्धतीने योगदान देता येईल त्या पद्धतीने योगदान देणार आहेत. आणि मी स्वतः सहा ते सात तास दररोज या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्ड रेकॉर्ड करत आहेत. झालेले जे काही पेपर आहेत मागच्या वर्षीचे, त्या प्रत्येक पेपरचं आपल्याला ॲनालिसिस देखील या ठिकाणी मिळणार आहे. प्रत्येक पेपरचं स्पष्टीकरण आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. क्लिअर आहे. तर <clears throat> महत्त्वाची संकल्पना आहे विद्यार्थी मित्रांनो, अंतिम प्रहार नावाची बॅच आहे. बॅचची फीस आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपये. ही बॅच आपण या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर जेवढे काही अभियोग्यता धारक आहेत, जेवढ्यांना काही डी एड बी एड धारक आहेत, जेवढ्यांना ही परीक्षा द्यायची आहे, सर्वांनी क <clears throat> महत्त्वाची संकल्पना आहे, सर्वांनी ही बॅच जॉईन करायची आहे आणि रेग्युलर लाईव्ह लाईव्ह राहायचं आहे. जेवढ्या पद्धतीने आपल्याला लाईव्ह लेक्चर या ठिकाणी करता येतील तेवढे करायचे. राहिलेले लेक्चर आपल्याला रेकॉर्डेडमध्ये असणार आहेत. क्लिअर आहे. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपण याच्यामध्ये थोडीशी ओझरती नजर मारूयात. हा जी आर आहे आपला. त्यानंतर परीक्षेचे माध्यम जर का आपण पाहिलं, परीक्षा मराठी, इंग्रजी किंवा उर्दूमध्ये असणार आहे. त्याच्यामध्ये आत्ता सांगितलंय मी, <clears throat> महत्त्वाची संकल्पना आहे बघा. अभियोग्यता एकशे वीस प्रश्न आहेत, एकशे वीस गुण आहेत. बुद्धिमत्ता ऐंशी प्रश्न, ऐंशी गुण आहेत. अभियोग्यताचा जर का सिलेबस पाहिला, गणितीय क्षमता आहे, वेग, अचूकता आहे, त्याच्यानंतर भाषिक क्षमता इंग्रजी, मराठी, अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन या पद्धतीचे प्रश्न राहतील. त्यानंतर बुद्धिमत्तेमध्ये आकलन, वर्गीकरण सोप्या पद्धतीचे प्रश्न आहेत. हा मात्र मात्र बुद्धिमत्तेत त्यांनी काय केलेलं आहे की प्रश्न असा थोडासा फिरवून विचारलाय एकदा जर का. आणि परत अजून एक पॅटर्न त्यामध्ये त्यांनी राबवला होता मागच्या वेळेस. काय पॅटर्न होता माहिती आहे का? प्रश्नाची एक माहिती, त्या एकाच माहितीवर खाली पाच प्रश्न. माहिती एकदा वाचली ना पाच प्रश्नाची उत्तर येतात. एकदा जर कधी माहिती व्यवस्थित वाचली की पाच प्रश्नाची उत्तर आपल्याला येऊन जातात. तर ती माहिती व्यवस्थित वाचण्याचं काम आहे आणि ती स्पीडली स्पीडली वाचावी लागते आपल्याला. क्लिअर आहे? तर ते काम आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आता पदसंख्या वगैरे, पदसंख्या आपल्याला माहीत आहे. ज्यावेळेस परीक्षा होती त्यानंतर आपली संच मान्यता रोस्टर वगैरे झाल्याच्या नंतर रिक्त पदं पवित्र प्रणालीमध्ये अपलोड होत असतात आणि त्यानंतर आपल्याला रिक्त पदं हे समजत असतात. हे झालं. त्यानंतर जर का आपण पाहिलं याच्यामध्ये आरक्षण वगैरे भाग आहे. <clears throat> त्यानंतर पुढे पाहिलं आपण हे आरक्षण, उमेदवाराची पात्रता भारतीय नागरिकता असावं हे तर आपल्याला जगमान्य आहेच. त्यानंतर वयोमर्यादा अठरा वर्षे, हे शैक्षणिक व्यावसायिक अर्हता. क्लिअर आहे? आता शैक्षणिक व्यावसायिक अर्हता म्हणजे D Ed B Ed T T T T T किंवा C T T paper एक पेपर दोन हे पा पास असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढे पाहतो आपण याच्यामध्ये हे निवड प्रक्रिया नंतर चालू होणार आहे आपली ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत. हे आता आपल्याला ज्यावेळेस आपण नेट कॅफेवर जाऊ त्यावेळेस आपल्याला समजून जाईल. हा छोटासा भाग आहे. हा परीक्षेचे शुल्क बघा नऊशे पन्नास रुपये ओपन व प्रवर्गासाठी आणि आठशे पन्नास रुपये हा जो काही आहे तो राखीव प्रवर्गासाठी असणार आहे. <coughs> समजेल? आता सेंटर सेंटर निवड निवडत असताना आपल्याला तीन ऑप्शन येणार आहेत. तीनपैकी आपल्याला कुठल्या तरी एका सेंटरवर जिथं जागा शिल्लक असेल त्या ठिकाणी ते टाकणार आहे. तर तीन सेंटर निवडत असताना विद्यार्थी मित्रांनो आपल्या जवळचे निवडा, रेल्वे रूट असेल अशा पद्धतीचे निवडा जेणेकरून आपल्याला यायला जायला सोपं असेल या पद्धतीचे सेंटर निवडायचे आपल्याला. क्लिअर आहे? आता आम्ही परभणीचे आहोत, परभणी म्हणल्यावर आम्ही काय निवडणार आहे? संभाजीनगर, परभणी आणि आता परभणी तिथं ऑप्शनला नाही, संभाजीनगर, नांदेड किंवा एखादं पुणे वगैरे. क्लिअर आहे? या पद्धतीनं. चला हे झालं. त्यानंतर जर का आपण याच्यामध्ये पाहिलं, हां आता T E T T E टीचा जो काही घोटाळा आहे दोन हजार अठरा वगैरे त्याच्यामध्ये पात्र असणारे विद्यार्थी या ठिकाणी गृहीत असणार नाहीत. आत्ता जर का आपण पाहिलं टी ई टीच्या घोटाळ्यामधले आता आमच्यासोबतचेच <clears throat> म्हणजे बरेचसे जे काही लागलेले शिक्षण सेवक आहेत टी ई टीच्या घोटाळ्यामध्ये अडकले आणि त्यांना बडतर्फ करण्याचे आदेश देखील शासनाने दिलेले आहेत. तर अशातला जर का काही प्रकार असेल तर ते थोडंसं सांभाळायचं आपण. हां चला, तर मला वाटतं की टी ई टी घोटाळ्यामध्ये आपण नाही आहेत आणि तसल्या काही प्रकारामध्ये आपण पडायचंही नाही आहे. आपल्याला बोजवाईज पीपल व्हायचं आहे, नोकरपेशा वर्ग व्हायचा आहे. क्लिअर आहे? तर अशा भानगडीमध्ये आपल्याला पडायचं नाही आहे. चला बघा, हा होता आपला जी आर. तर या येणाऱ्या अभियोग्यता परीक्षेसाठी विद्यार्थी मित्रांनो आपली एकमेव बॅच आहे अंतिम प्रहार बॅच. VK class नावाचं आपलं ॲप आहे, त्या VK class ॲपमध्ये ही अंतिम प्रहार बॅच आहे. फीस आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपये. दररोज लाईव्ह लेक्चर आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहेत. जवळपास या बॅचमध्ये आपल्याला दोनशे ते तीनशे लेक्चर या ठिकाणी मिळणार आहेत. रेकॉर्डेड रेकॉर्डेड लाईव्ह वेगळे, पी डी एफ्स वेगळ्या, टेस्ट वेगळ्या, तो भाग फार वेगळा आहे. चला समजेल, दोनशे परीक्षा दोनशे ते तीनशे लेक्चर आहेत आणि फीस फक्त दोनशे रुपये आहे. चला येणाऱ्या भावी <clears throat> परीक्षेसाठी, येणाऱ्या चोवीस मेच्या परीक्षेसाठी सर्व डी एड बी एड धारकांना माझ्या मनस्वी शुभेच्छा आहेत. एवढं बोलतो, थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.